आम्ही जे एकत्र आलेलो आहोत त्याच्यामध्ये डावे पक्ष आहेत, आंबेडकरवादी संघटना आहे, त्याच्यानंतर महिला आणि बाकीच्या विचारवंत या संघटना, आम्ही पूर्वीपासून एकत्र आलेलो आहोत. आणि जेव्हा हा त्या ठिकाणी परभणीमध्ये घटना घडली, आमचं असं म्हणणं आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये खून केला गेला आणि त्याला दोषी असलेले जे काही पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या ठिकाणच्या अशा काही प्रवृत्ती बंद झाल्या पाहिजेत, ही भूमिका घेऊन आम्ही उभे राहिलो. आणि त्याच्या नंतर आम्ही त्याच्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जो काही त्या ठिकाणी दोन सत्यशोधन कमिट्या गेल्या, त्यांनी त्या ठिकाणचा अहवाल, परिस्थितीची चौकशी करून जे तिथे जे घडलं त्याच्याबद्दलचा अहवाल या ठिकाणी आहे, तो आम्ही आपल्यासमोर सादर करू इच्छितो आणि त्याच्याबद्दल हे बोलतील. परंतु आमचा उद्देश हा आहे की हा न्याय मिळालेला नाही, त्यांच्यावर दडपण आणून परभणीमधनं आलेला लाँग मार्च हा तिथे स्थगित करण्याचा एक संघटित प्रयत्न झालेला आहे. आणि आमचा असा स्पष्ट आरोप आहे, त्याच्यामध्ये भाजप हे सरकार हे जबाबदार आहे, त्याच्याबद्दल उत्तर दिलं पाहिजे आणि हे आम्ही दडपू देणार नाही, याच्यासाठी तो अहवाल आहे.
सर, काय अहवाल सादर केला आपण, काय सांगाल?
10 डिसेंबर 2024 ते 15 डिसेंबर 2024 दरम्यान परभणी येथे ज्या पद्धतीनं पोलिसांनी अत्याचार केला आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुण मुलाचा, जो लॉ स्टुडंट होता, त्याचा मृत्यू झाला आहे पोलीस कस्टडीमध्ये. त्याचबरोबर लोकनेते विजयकुमार वाकोडे यांचा देखील त्याच दबावामुळे हृदयविकाराचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर भीमनगर, प्रियदर्शनी नगर आणि सारंगनगर या ठिकाणी शेकडो नागरिकांवर, आंबेडकरी नागरिकांवर अनन्वित अत्याचार झाले. घरात घुसून दरवाजे खिडक्या तोडून लहान मुलींवर देखील अत्याचार झाले. त्याचबरोबर पोलीस स्टेशनला नेऊन देखील त्यांना प्रचंड प्रमाणात मारहाण करण्यात आली आणि त्यांच्यावर एवढा दबाव आणला की त्यांनी पोलीस तक्रारीच देऊ नये. परंतु यातूनही 12 जणांनी पोलीस तक्रारी दिल्या. सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी देखील पोलीस तक्रार दिली. त्याचबरोबर त्यांनी राज्य सरकारचे 10 लाख रुपये देखील नाकारले आणि न्याय मिळण्याची मागणी त्यांनी केली. परंतु या संपूर्ण प्रकारामध्ये 10 तारखेला जो हिंदू सकल मोर्चा निघालेला होता त्याला पोलिसांनी बंदोबस्त का दिला नाही? त्याचबरोबर 10 तारखेला जो दत्ता सोपान पवार या व्यक्तीने जो काही संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली त्याच्या पाठीमागे कोण आहे याबद्दलच्या चौकशीचं कुठलंही वार्तांकन पत्रकारांना परभणी पोलिसांनी केलेले नाही. दत्ता सोपान पवारची काय चौकशी केली, तो ते कुठे आहेत याची आतापर्यंत पोलिसांनी आणि सरकारने कुठलीही वाच्यता केलेली नाही. त्याच्या पाठीमागे कोण आहे हे आतापर्यंत सांगितलेलं नाही. दत्ता सोपान पवारला ते माथेफिरू म्हणतात आणि सोमनाथ सूर्यवंशी हा जो लॉ स्टुडंट होता याला त्यांनी दंगलखोर ठरवलेलं होतं. परंतु 15 तारखेला त्याचा PM report आल्यानंतर त्याचा मृत्यू जो आहे तो पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे, हे PM रिपोर्टमध्ये देखील स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळं कोम्बिंग ऑपरेशन, विजयकुमार वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचा सत्यशोधन अहवाल आम्ही या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. त्याचबरोबर वत्सलाबाई मानवते यांना देखील प्रचंड प्रमाणात मारहाण झाल्याचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला. त्याचबरोबर एक 1.25 महिन्याची बाळंतीण जिला घराची दारं तोडून त्यांनी मारहाण केली हे देखील सर्वांच्या समोर आलेलं आहे. त्याचबरोबर ज्या रिक्षांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही होती, ज्यावर तथागत गौतम बुद्धांचं चित्र काढलेलं होतं, अशा रिक्षांच्या काचा पोलिसांनी फोडला ह्याचा व्हिडिओ देखील सर्वांनी पाहिलेला आहे. ह्या सर्व परिस्थितीमध्ये आचलिया समिती या सर्व तथ्यांच्या आधारावर अजूनपर्यंत FIR घेण्याचे आदेश का देत नाही? देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे आत्तापर्यंत सत्य लपवण्याचा का प्रयत्न करतात, हा सगळा खरा प्रश्न आहे. आणि त्याला कुठल्याही प्रकारचा आजार नव्हता हे विजयाबाई सूर्यवंशी सांगतायत, तरी देखील ते म्हणतायत की श्वसनामुळे त्याचा मृत्यू झाला आणि PM रिपोर्टमध्ये हे स्पष्टपणे दिसतंय की त्याचा मृत्यू हा मारहाणीमुळे झालेला आहे. हे सगळं राज्य सरकारचा खोटारडेपणा स्पष्ट झालेला आहे. त्याचबरोबर ज्या पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं त्यांच्या मनामध्ये दलितांबद्दल प्रचंड द्वेष होता हे देखील आम्हाला सत्यशोधन समितीला समोर आलेलं आहे. जे पोलीस मारहाण करत होते कोम्बिंग ऑपरेशन करत असताना तुमची हीच लायकी आहे ही त्यांची भाषा होती आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सह्या असलेल्या काचा मुद्दामून फोडल्या हे देखील स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं पोलिसांकडून सर्वसामान्यांचं रक्षण करण्याची अपेक्षा असताना अशा प्रकारे भेदभावपूर्ण व्यवहार जो त्यांच्याकडून झालेला आहे त्यांना शिक्षा झाली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकरी असणाऱ्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशी, विजयकुमार वाकोडे आणि या पूजा जाधव सहित सर्वांना ज्यांच्यावर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये देखील अत्याचार झाले त्यांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.